जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गुंजाळवाडी या ठिकाणी अमृत महोत्सवाला मोठ्या उत्साहात प्रारंभ करण्यात आला. त्यानिमित्त सकाळी 9 ते 10 ग्रामस्वच्छता करण्यात आली. त्यानंतर 75 झाडांचे वृक्षारोपण जुन्नर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी विठ्ठल भोईर व शिक्षण विस्तार अधिकारी विष्णू धोंडगे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. त्यानंतर पुस्तक दिंडीही काढण्यात आली. गटविकास अधिकारी विठ्ठल भोईर यांनी यावेळी ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी भोईर साहेबांनी ग्रामस्थांशी चर्चा करताना मी तालुक्यातील सर्व शाळांकडे जातीने लक्ष घालून पटसंख्या कशी वाढेल यासाठी प्रयत्न राहणार असल्याचं सांगितलं. पालकांनी आपल्या मुलांना मराठी शाळेतच शिक्षण द्यावे, आम्हीही मराठी शाळेतच शिकलो असे आवाहनही भोईर साहेबांनी यावेळी ग्रामस्थांशी बोलताना केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक या शाळेचे मुख्याध्यापक पाटील बुवा खामकर सर यांनी केले, तर आभार ग्रामस्थ बबनराव गुंजाळ यांनी मानले. यावेळी भोईर साहेबांनी शाळेची तपासणीही केली, विद्यार्थ्यांची गुणवत्ता कशी आहे तीही पाहिली, समाधान व्यक्त केले. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, गुंजाळवाडी.
वास्तविक पाहता आज आपल्या शाळेला 75 वर्ष पूर्ण होते आणि या 75 वर्षाचा जो काय कालखंड आहे या कालखंडाचा अमृत महोत्सवासाठी आपण मला या ठिकाणी बोलवलं आणि एवढं चांगली शाळा बघण्याचं भाग्य मला लाभलं, याबद्दल मी प्रथमतः सर्व ग्रामस्थांचं या ठिकाणी अभिनंदन करतो, कौतुक करतो. आल्या आल्याच जेव्हा प्रवेश केला असं वाटलं की आपण आपल्या शाळेत आल्यासारखं भास झाला मला, की इतकी सुंदर परिसर, इतका सुंदर शाळा, येतानीच अतिशय मन भारावून गेलं आणि एवढा मोठा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित करताय. वास्तविक पाहता मी सायंकाळचा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमालाच येणार होतो, परंतु दोन ठिकाणी याच पद्धतीचं बोलवून आल्यामुळं म्हटलं मी सकाळी या कार्यक्रमाला येऊन जावं आणि आपण वृक्ष लागवडीसारखं एक महत्त्वाचं काम या ठिकाणी करताय. कारण असं म्हटलं जातं की एक वृक्ष जरी जगवला किंवा वाढवला तर आपण एक मूल वाढवल्यासारखं पुण्य आपल्याला मिळत असतं आणि म्हणून मी म्हटलं ही संधी सोडायची नाही. त्यामुळं मी आवर्जून म्हटलं आता वृक्ष लागवडीलाच जायचं आणि या ठिकाणी आपण सगळेजण आलेला आहात. मी ज्या दिवशी या ठिकाणी हजर झालो आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये त्या दिवसापासूनच माझं पूर्ण लक्ष या आपल्या प्राथमिक शाळेकडे आहे. कारण जिथनं आपल्याला मोठं केलेलं आहे, जिथनं आपल्याला हे शिदोरी दिलेली आहे, त्या शिदोरीला विसरायचं नाही आणि जी काही तळागाळातली मुलं आहेत त्यांना कुठंतरी थोडासा टच करायचा असा माझा मूळ हेतू आहे.
की बऱ्याच ठिकाणी असं बोललं जातं की आपल्या ZPची गुणवत्ता नाही, गुणवत्ता नाही. पण मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो की मी सकाळपासून ही चौथी शाळा माझी आहे. सकाळी मी 7:30ला बरोबर शाळा बघायला सुरुवात केलेली आहे. हो, त्यामुळं सकाळी आपल्या शाळेच्या ज्या ज्या शाळा मी बघितल्या अतिशय गुणवत्ता चांगलेली आहे. म्हणजे मी सर्व गुरुजन वर्गाचं त्या निमित्ताने कौतुक करेल, परंतु याच्या पुढे जाऊन म्हणजे माझी थोडीफार अपेक्षा राहणार आहे, कारण आपण सगळेजण भूमिपुत्र आहात, त्यामुळं नाही म्हटलं तर थोड्या अपेक्षा ह्या ठेवल्या पाहिजेत. तर जी काही तळागाळातली मुलं आहेत की अजूनही 5-10% पोरांना आपल्याला स्पर्श करायचा राहिलेला आहे की ती पण प्रवाहात आली पाहिजे, सर्व मुलं सारखी व्हायला पाहिजे. की आज जर विद्यार्थी घडला तरच भविष्यात आपण चांगले नागरिक होणार आहे. होतं कसं, मी बराच वेळा म्हणत असतो, आमचा एखादा ग्रामसेवक बिघडला तर तेवढ्यापुरतं फक्त ते एक वर्ष गाव मागे जाईल, परंतु जर आमच्या गुरुजींनी लक्ष दिलं नाही तर ती अख्खी पिढी पिढी बरबाद होत राहते. त्यामुळं गुरुजींना एक सूचना अशी असेल की या ठिकाणी एक ज्ञानदानाचं आपण पवित्र काम करत आहात. ज्ञानदानाचं काम करत असताना आपण आपल्या मुलांकडे जसं लक्ष देतो तसं ही जी मुलं आहेत ही आपलीच मुलं आहेत, याही मुलांकडे आपण त्याच पद्धतीने लक्ष द्यावं आणि जास्तीत जास्त मुलं गुणवत्ता कशी होतील, त्यांचे ते अधिकारी कसे होतील, शिक्षक कसे होतील याच्याकडं प्राधान्याने लक्ष द्यावं, अशा सूचना या निमित्ताने मी सर्व शिक्षक बांधवांना करतो. तसेच जो काय क्षत्रिय अधिकारी वर्ग आहे त्यांनाही माझं सूचना अशी असेल की मी आता शाळेकडे बघायला लक्ष द्यायला सुरुवात केलेली आहे, जेणेकरून गुरुजी काम करत असतील आणि क्षेत्रीय अधिकारी काम करत नसतील तर ते बरोबर नाही. त्यामुळं तुम्हालाही स्पष्ट आदेशच आहेत की तुम्ही शनिवार असू द्या, तुमचा जेव्हा फील्ड जॉब आहे त्या दिवशी तुम्ही तुमच्या वेळेतच त्या शाळेमध्ये पोहोचलं पाहिजे, याही प्रकारच्या सूचना या ठिकाणी देतो. त्याचप्रमाणे आपण या ठिकाणी सगळेजण आलात, अतिशय म्हणजे घरच्या माणसाचं जसं का स्वागत करायचं तसं आपण सर्व ग्रामस्थांनी माझं केलेलं आहे. याबद्दल पंचायत समितीकडे जर तुमचं काही अडीअडचणी असतील, कुठले तंटे भानगडी असतील तर नक्की या, त्या मी नक्की सोडवण्याचा प्रयत्न करेल. माझं कार्यालय तुम्हाला 9 ते 6 कायम उघडं आहे. प्रथम तुम्ही, नंतर बाकी. हे माझं ब्रीद वाक्य आहे. पहिला माझा ग्रामस्थ आहे, म्हणजे मी ज्या दिवसापासून 29 नोव्हेंबरला पदभार घेतलाय, 29 नोव्हेंबरपासून माझं कार्यालय एकही दिवस त्याला कडी लागलेली नाही. यामुळं या पद्धतीने माझी कामाची पद्धत आहे.
किरकोळ काम असेल तर अजिबात येऊ नका. माझा नंबर मी सर्वांना सेंड करतो, कधीही मला फोन करा. त्यावेळी मी नाही घेतला तर मी नंतर कॉल बॅक नक्की करेल, एवढे या ठिकाणी करतो. आणि आपण हा जो काय आज दैदिप्यमान कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे, त्या कार्यक्रमाला माझ्याकडून आणि पंचायत समितीच्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांच्या वतीनं शुभेच्छा देतो या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर, तुम्ही जो मागाशी प्रश्न केला की शाळेच्या गुणवत्ता चांगल्या आहेत, जशी तुम्ही गुरुजनांना आदेश केले की क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी पण पाहिलं पाहिजे, तसं पालकांनाही काही सूचना करा की जेणेकरून आज जो ओढा इंग्लिश मिडियमच्या दिशेने वाहत आहे तो पालक विद्यार्थ्यांचा, ही जर शाळा पाहिली गेली आज गुंजाळवाडीची, ही शाळा पात्र शाळा होती, ही शाळा त्याच्यानंतर द्विशिक्षकी शाळा झाली, तर हा जो फरक होतोय याच्यामध्ये तुम्ही पालकांना काय आवाहन कराल?
पालकांना माझं एकच आव्हान असेल की मी आता सर्व प्राथमिक शाळेकडे लक्ष द्यायला सुरुवात केलेली आहे. गुणवत्ता वाढीसाठी मी तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने पाहिजे तेवढे प्रयत्न करायला तयार आहे. त्यामुळे आपण इंग्लिश मीडियमकडे जो काय तुमचा ओढ आहे तो कृपया आपण तिकडे न करता सर्व मुलं आपल्या प्राथमिक शाळेमध्येच घाला. जर त्या ठिकाणी काही अडचणी असतील तर तुम्ही मला कधी फोन करा, मेसेज करा, त्याची मी नक्की दखल घेईल, हेच या ठिकाणी आश्वासित करतो.